ते चुलते येतात म्हणजे त्यांच्याकडे बीडला आणि त्यांच्याकडे आणि वडील.
बीडला.
Sir, oh, sir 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 sir.
Sir, तुम्ही इकडे.
सर.
जाड खुर्ची दे.
नाही नाही, काय नको, बरे.
हो.
काल माझ्याबरोबर
मी तिचा चुलत भाऊ आहे, ती सर्वात मोठी होती, हा तिचा लहान भाऊ आहे.
सर बीडला.
मी बीडला होतो. माझ्याकडे पहिलीपासून शिकली ती दहावी.
त्याच्यामुळे झाले ते.
तिने आमची टोकाची
मेरिटमध्ये झिरो डोनेशनवर.
हा.
हो, मेरिटवर.
जळगावला.
जळगावला होती ते, उल्हास पाटील.
खूप म्हणजे खूप अन्याय झाला तिचा.
नाही, खूप.
आणि आता पीजीला नंबर लागत होता. आता दोन नोव्हेंबर पासून काउन्सिलिंग चालू पीजीची, एमडीची. हा बी लागतोय आणि ते बी लागतोय.
माझं तिच्यासोबत बोलणं झालं होतं दोन दिवसापूर्वी. की मला विचारलं होतं, माझं पण झालं म्हणून काउन्सिलिंगसाठी काय पाहिजे काय नाही. तिला सांगितलं मी कास्ट सर्टिफिकेट काढायला, तिने इश्यू केले आणि त्यानंतर हे सगळं झालं.
त्यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे ना, मी ते वाचलं.
खूप म्हणजे खूप तिच्यावर अन्याय झाला.
तर मेडिकलची स्टुडंट असल्यामुळं अं, मराठीमध्ये थोडंसं अपच्या ऐवजी उप असे शब्द येत आहे.
हो.
ते हा.
पण तो सगळ्यात जास्त रोष हा पोलिसांवर.
पोलीस.
पोलिसांचा खूप म्हणजे खूप जास्त त्रास आहे तिला.
ते त्या फलटण ग्रामीणचं.
कंटिन्युअसली फलटण ग्रामीण, फलटण पोलीस सगळेच इन्व्हॉल्व आहेत त्यामध्ये खूप.
फलटणचा.
त्यामध्ये तुम्हाला पाठवलं होतं मी, त्यामध्ये पूर्ण पोलिसांची नावं तिने हे केली.
वाचलं मी, वाचलं.
जबाबदार तेच लोक जास्त. म्हणजे काही वाक्य अशा तुम्ही बीडचे, बीडचेच मुकदमा,
हो, तुम्ही बीडच्या आहात म्हणून रिपोर्ट देत नाही, आरोपींना फीट देत नाही, असं त्यांच्यासोबत बोललं गेलं.
असे वागतात.
तुम्ही बीडचे आहेत, तुमचे लोक बघा तुमच्याकडे किती गुन्हेगार आहेत, असं तसं म्हणून हिनवलं जात होतं तिला. आणि याची तिने डीवायएसपींना तक्रार दिली होती फोनद्वारे, मी तुम्हाला फॉलोअप घेतो म्हणून सांगितलं होतं. नंतर लेखी तक्रार दिली, लेखी पण तक्रार दिली होती त्यानंतर.
लेखी आहे ना, लेखी तक्रार बी आहे.
एकोणीस तारखेला
हो, एकोणीस तारखेला नंतर लेखी तक्रार दिली.
हो, एकोणीस ऑगस्ट. अण्णा आरटीआयचा पण आम्हाला घरी सांगितलं नाही.
त्यामध्ये तिने आर टी I पण हे केलं होतं.
तिने तिथं तेवढं केलं पण आम्हाला घरी नाही सांगितलं.
ती खूप लढली तिच्या त्या यंत्रणेशी, पण नाही तिला हे कर.
डेअरिंग बाज होती.
आणि त्यांनी जे तपासात पण जे चालू आहे ते सगळं बनवा बनवीचं, इकडे काही कळू द्यायचं नाही, काही नाही, काही नाही, असं
ते जे कालचं स्टेटमेंट त्या बनकरच्या बहिणीचं येत आहे ते फेक,
ते तिथे येते.
बचावासाठी सर्व काही चालू आहे त्यांचं.
बचावासाठी चालू सर आता.
म्हणजे ते काहीतरी उगाच आणि बोलताना पण जाणवतंय ते
हम्म.
हो, विचार करून बोललं गेलं, हे सगळं दिसतंय त्यातून.
पर्पज.
हो, तिथे हॉस्पिटलमधून पण तिला खूप त्रास होता.
अण्णा ते बरं का, डॉक्टर धुमाळ आहे का?
हॉस्पिटल प्रशासनाकडून पण. धुमाळ.
धुमाळ डॉक्टर हां,
त्यांचा जो उल्लेख आहे त्यांनी म्हणजे सपोर्ट करायला पाहिजे, आपला कर्मचारी म्हणून जो सपोर्ट करायला पाहिजे होता तो त्यांनी पण केलेला नाही. आणि त्यांच्या वरिष्ठांना कळवायला पाहिजे होतं समजा हे अशी तक्रार आहे म्हणून.
धुमाळ बोलताना पण म्हणजे
हम्म.
जवळ होते लई.
ते निंबाळकरचा पाहुणा आहे कोणाचा तरी ते जवळचा.
निर्ढावलेल्या स्थितीत बोलतो.
म्हणजे त्याला ह्याचं काहीच गांभीर्य नाही.
तो सपोर्ट तर दिलाच नाही. उलट ही
गांभीर्य
नाही.
लेडीज मेडिकल ऑफिसर असून रात्री बारा वाजता तिला
पोलीस प्रशासनाचे लोक
तिला आरोपींसाठी रात्री बारा वाजता बोलवायचे.
पोस्टमॉर्टमला बोलवतात आणि ही जेव्हा हे झाली तर हिला स्वतःला तो पाच वाजता पाच वाजेपर्यंत कोणी डॉक्टर आला नाही.
जर ती स्वतः मेडिकल ऑफिसर असून तिच्या पोस्टमॉर्टमला पाच सहा तास उशीर का झाला मग? जर आरोपींसाठी, आरोपी एवढे इम्पॉर्टंट आहेत त्यांच्यासाठी मेडिकल ऑफिसरची काहीच किंमत नाही. आरोपीसाठी रात्री बारा वाजता तिला बोलवलं गेलं
तिला बोलवलं आणि ही स्वतः हे इथं आम्ही पहाटे तीन वाजल्यापासून हॉस्पिटलला होतो, ते पाच
तिची पोस्टमार्टम करायचं करूनच नाही सहा
आणि आम्ही पहाटे तीनला तिथं
वाजेपर्यंत कोणीच आलं नाही.
तारखेपासून.
पोहोचलो. तिथं पोस्टमॉर्टम दुपारी तीन वाजता झालं दुसऱ्या दिवशी.
आणि ती स्वतः बाराला एकला येऊन पोस्टमार्टम करायची.
अगोदर त्यांनी हा ना, अगोदर आम्ही पोहोचल्यानंतर त्यांनी तयारी केली होती पोस्ट ऑफिस लगेच, म्हणजे पाच वाजे वाजेपर्यंत सहा वाजेपर्यंत मला डेड ताब्यात होती. पण तिथून पुढे ओपन व्हायला लागलं, तिथून पुढे चाल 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 हे पी एम करायचं काय भयानक त्रास त्रास दिला त्यांनी आम्हाला.
हॉस्पिटल आणि पोलीस प्रशासन पूर्णपणे यामध्ये इन्व्हॉल्व आहे, त्यांच्यामुळेच हे सगळं काय झालं.
दोन्ही बी कोणीच जा- जागावर राहिलं नाही. सातारा नेऊन घेऊन गेलो, नेऊन टाक ठेवलं ठेवलं तेव्हा दो- दोन मिनिट थांबले. तिथून पुढं तीन वाजेपर्यंत एकही माणूस भेटत नाही चांगलं, एक पण.
चौकशी या दबावामध्ये डॉक्टरनी धुमाळांच्या कानावर घातले.
हो हो, काहीच रिस्पॉन्स त्यांनी पण नाही केलं ना.
हो हो
तुम्ही बोलत असताना आणि म्हणजे ते एवढं बेदरकार बोलतोय.
आणि ते तिथं आला बी नाही सर. आम्ही तिथं गेलतो पाच वाजेपर्यंत आला नाही.
म्हणजे त्यांना घटनेचं गांभीर्यच समजत नाहीये.
उडवाउडीची उत्तर देतोय मीडियाला बाईट देताना धुमाळ डॉक्टर.
त्यांचा पंचवीस लोकांचा स्टाफ सेक्री पोलीस स्टेशनचा आम्ही गेलो त्यावेळेस होतो. आणि मीडियाला वाटलं होतं की ते धुमाळ नावाचे डॉक्टर आहेत, जे की एम एस आहेत तिथले, ते दोन तास फोन करत होते
नाही आले.
तरी आले
आले नाही.
पोलिसांनी गाडी पाठवली तेव्हा आले.
गाडी पाठवली आणि त्यांना घेऊन आले.
आल्यानंतर बिलकुल कोऑपरेट नाही. त्यांच्यासाठी ही क्षुल्लक गोष्ट होती. त्यांना घटनेचं काहीच गांभीर्य नाही. त्यांनी कुठल्याच गोष्टी आम्हाला कोऑपरेट केलं नाही, काहीच नाही. सगळ्या गोष्टी पोलिसांवर ढकलून दिल्यानंतर पोलिसांनी सांगितलं की या गोष्टी म्हणजे मी तिथे प्रेझेंट असल्यामुळे मी सांगितलं की इथे पोस्टमॉर्टम होणार नाही, या केसचं पोस्टमॉर्टम फॉरेन्सिक एक्सपर्टसाठी आम्हाला हवंय. मग फॉरेन्सिक एक्सपर्ट तुम्ही इथे आणू शकता किंवा आम्ही घेऊ घेऊन जाऊ शकतो. तर तेच आम्हाला धुमाळांना अर्ज द्यायचा होता की आम्हाला असं करा म्हणून. तर धुमाळांनी सांगितलं पोलिसांना अर्ज द्या. पोलिसांना अर्ज द्यायला लावला. एक तासानंतर आम्हाला पोलीस पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले तक्रार नोंदवण्यासाठी. आणि एक तासानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला अर्ज नाही, धुमाळ सरांना अर्ज द्यायचा. म्हणजे यामुळे आमचे त्यांनी दोन तास वायाला घालवले धुमाळ सरांनी, फक्त बनवा बनवी याच्यावर त्याच्यावर ढकलण्याच्या नादात.
ह्या गोष्टी त्यांच्या समोर पहिला अर्ज लिहिताना समोर झालेला होता.
तो आरोपी आहे धुमाळ. धुमाळ आरोपी आहे. त्यानं सगळं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला त्या धुमाळनं.
हा, काल बी तो व्हिडिओ बोलताना मला माझ्याकडे तक्रार केलेली नाही, काही नाही, काही नाही. तो काल बी
स्पष्ट उल्लेख आहे सर.
धुमाळ आरोपी आहे.
तो धुमाळ, डीवायएसपी, पोलीस प्रशासन हे सगळे ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे टोटली. ती मुलगी खोटा रिपोर्ट देत नव्हती म्हणून तिला टॉर्चर करू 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 काय केलं हे आम्हाला माहित नाही.
D Y S P ने काहीच दखल घेतली नाही. फोनद्वारे दिली, लेखी आरटीआय मध्ये
आणि कसं काय हो त्यांनी उतरून आणलं हो? हं? आम्ही नसताना
आणि आम्हाला न सांगता म- हॉटेलमध्ये गळफास घेतली तिथे आम्हाला
ते त्यांनी सांगितलं, आम्हाला काय माहिती कुठे घातलं काय केलं.
काही सांगितलं नाही. आम्हाला बॉडी घेऊन जातोय किंवा काही तुमची परमिशन आहे का की तुम्ही येईपर्यंत थांबावं का, काहीच नाही.
कुठं झालं, काय झालं, आम्हाला काहीच पत्ता नाही.
आम्हाला फक्त फोनवर विचारले की कुठपर्यंत आलाय, तुमचं लोकेशन काय आहे, कुठपर्यंत आलाय. आणि आम्ही आम्हाला डायरेक्टली हॉस्पिटलमध्ये बोलवलं. तोपर्यंत बॉडी तिथे नेऊन पोस्टमॉर्टम रूम मध्ये ठेवलेली होती.
म्हणजे आमच्या अगोदर काढून घेतली body.
मग तिथे काय झालं हॉस्पि- हॉटेलच्या रूम मध्ये?
काढायला नको.
हा, त्यांनी काढून घेतली आमच्या अगोदर.
कदाचित तिथे सुसाईड नोटही आढळली असेल दुसरी, पोलिसांनी गायब केली असेल.
आता ते योग अण्णा असा आला.
असे आवडलेले होते.
हा, मोठा अशी आवडली होती त्यानं मग
सुसाईड नोट वगैरे काही नाही असं पूर्ण क्लिअर सांगितलं.
आम्हाला अगोदरच सांगितलं की सुसाईड नोट नाही आढळली.
ई पंचनामा जे करायचा, त्यावेळेस आमचा मुलगा डॉक्टर आहे, त्याला मध्ये थांबता येईल का?
मग मी तिथे डॉक्टर असल्यामुळे मी सांगितलं की मी तिथे राहील present.
तर त्यावेळेस म्हणले हा. तर आता ह्या डॉक्टर असल्यामुळे ते इकडे तिकडे पाहताना त्यांना असं पाहिलं, मग त्यांना सांगितलं की सर, असं असं आहे.
मला समजलं ते मूठ बंद झाले, कारण सुसाईड केल्यामुळे हात वगैरे
मग त्या ई पंचनाम्यामध्ये सुसाईड नोट घेतली आणि मग ते काळे साहेब म्हणले जे पी I आहेत की तुमची ही बाजू स्ट्रॉंग झालेली आहे, कारण हा पुरावा सगळ्यात भक्कम झाला.
इन्क्वेस्ट
आणि ते हा
इन्क्वेस्ट पंचनाम्याच्या वेळी मला समजलं, म्हणजे सगळ्यांना अगोदर बॉडी दाखवली, त्यांना सांगितलं की तुम्ही बाहेर थांबा. मग मी सांगितलं सर मी माझं एमबीबीएस झालं, मी डॉक्टर आहे, ऑटोप्सी करण्यासाठी, कारण तोपर्यंत आम्हाला फक्त आत्महत्या एवढंच सांगितलं, सुसाईड नोट नाहीये.
काहीच नव्हतं.
मग आम्ही म्हटलं ठीक आहे ऑटोप्सी वगैरे करण्यासाठी. मग मी म्हटलं मी प्रेझेंट राहील. मग मध्ये इन्क्वेस्टच्या दरम्यान ई साक्ष वगैरे सुरू होतं ऑनलाईन सगळं व्हिडिओमध्ये. तर तेव्हा मी पाहिलं, हात वगैरे मला दिसलं. मग मी जसं मला समजलं तसं तिथे एक महिला पी एस आय अधिकारी जो हॉस्पिटलचा जो स्टाफ आहे ऑटॉप्सीला सपोर्ट करण्यासाठी आणि एक सिव्हिल ऑफिसर म्हणजे सिव्हिल ड्रेसमध्ये एक पोलीस ऑफिसर, तीन लोक प्रेझेंट होते आणि मी होतो. मग मला जसं ते समजलं, मी त्यांना सांगितलं की तुम्ही इथे थांबू नका, जे आहेत पोलीस इन्स्पेक्टर जे आहेत त्यांना बोलवा आणि इथे ऑटॉप्सी होणार नाही, कारण इथे फॉरेन्सिक एक्सपर्ट नाहीच आहे. जर फॉरेन्सिक एक्सपर्ट इथे येत असेल तरच ऑटॉप्सीला आमची परमिशन आहे, नाही तर आमचं फॉरेन्सिक एक्सपर्ट कडूनच ऑटॉप्सी झाली पाहिजे. असं बोलून हे सगळं कळालं आम्हाला सकाळी चार साडेचार वाजता आणि तिची ऑटॉप्सी झाली तीन वाजता. मग एवढा उशीर का झाला? जर आरोपीचं तुम्हाला जीव एवढा महत्वाचा आहे की त्याच्यासाठी तुम्ही रात्री बारा वाजता वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवताय, तर मग स्वतः वैद्यकीय अधिकाऱ्याच्या ऑटॉप्सीसाठी तुम्ही आठ आठ दहा दहा तास का उशीर करताय?
हा, ते लेकराला बोलवत होते नंतर संपदाला बोलवलं जाईल.
हा हा
तिथे हो, तिची ऑटॉप्सीसाठी कंटिन्युअसली ड्युटी असायची तिथे
रात्रीचं सुद्धा बोलवलं जायचं.
पोस्टमार्टम तिनं जवळपास ऐंशी ते नव्वद पोस्टमार्टम केले.
हॉस्पिटलकडून पण.
चौदा महिन्यामध्ये तिने ब्याऐंशी पुस्तकं मी तिने केले.
हो, प्लेन एमबीबीएस लेवलला एवढं कोणीच करत नाही महाराष्ट्रामध्ये, तिलाच एवढं का दिलं जात होती ड्युटी परत परत वारंवार? ते हॉस्पिटल प्रशासनाकडून टॉर्चरच होतं ना तिच्यासाठी. तिच्या ड्युटी अंडर सर्वात जास्त एम एल सी आणि ऑटॉप्सी झालेल्या आहे. प्लेन एमबीबीएस लेवलला नाहीच आहे ती, त्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर तिथे जॉईन होऊन जॉईन होती.
ड्युटी रेकॉर्ड जर यांना चेक केलं तिथलं, म्हणजे परमनंट डॉक्टर आहे, पंचवीस टक्के सुद्धा याच्यापेक्षा त्यांनी म्हणजे याचे पी एमचे काम केले नसते. आणि ही कॉन्ट्रॅक्टर असून, म्हणजे कॉन्ट्रॅक्च्युअल असून त्यांनी ब्याऐंशी केले एक दीड वर्षामध्ये.
सतत सतत तीच ड्युटी लावली.
हां, आणि त्याच्यामुळं हे व्हायचं ना मग तिला टॉर्चर पोलिसाकडून जे काय, कारण आपल्या सोयीनुसार रेकॉर्ड पाहिजे, त्याच्यासाठी कधी कधी दबाव यायचा ना मग.
हा, सारखे पीच.
कारण तिला सपोर्ट कुणाचाच नव्हता ना. हॉस्पिटलमध्ये कंप्लेंट केली तर तेच लोक त्रास देत होते. पोलिसांकडे जावं तर पोलिसांकडून ऑलरेडी पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट बदलण्यासाठी टॉर्चर होता. आरोपींचं फिटनेस सर्टिफिकेट फेकमध्ये मागवलं जायचं, फिट असताना अनफिट द्या किंवा अनफिट असताना फिट द्या. एकतर आरोपींना ते तिथेच हॉस्पिटलमध्ये सोडून जायचे फक्त, तिला तिथे पोलीस ठेवायचे नाही, काय नाही.
पुन्हा तिला पोलीस सुरक्षेसाठी ठेवत नाही.
महिला कर्मचारी फक्त दोन, नर्स, डॉक्टर आणि त्यांच्यासोबत आरोपी, ज्यांचा गंभीर गुन्हा असं मेन्शन केलेलं असताना पत्रामध्ये. मग तिथे पोलिसांची जिम्मेदारी नाहीये का की त्यांच्या संरक्षणासाठी कोणीतरी थांबावं म्हणून? तर यामध्ये बिलकुल पोलिसांचं काही कोऑपरेट नव्हतं. त्या अर्जामध्ये पूर्ण तिने तक्रारी सर्व काही मेन्शन केलं. तिच्यावर जे समजा यांनी आरोप केले होते त्याचा खुलासा दिला की मी काहीच चुकीची नाहीये. ती खूप लढली सर त्या यंत्रणेशी, पण त्यांनी नाही तिला जगू दिलं.
एका दिवसात तिच्या डोक्यात हा विचार नाही आलेला.
तिला सर तिने पत्रामध्ये मेन्शन केलंय, फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस पासून माझा मानसिक त्रास होतोय मला,
नाही, एवढं संघर्ष, एवढे पत्रव्यवहार करते म्हणजे ती सहज कसा तिचा विचार.
दोन हजार पंचवीस.
यापुढे मी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून माझा मानसिक त्रास मला सुरू आहे यांचा, यापुढे मी हा मानसिक त्रास सहन करून घेणार नाही आणि यातून जर काही अनुचित घडले तर यास फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन जबाबदार राहील. मग ही सुसाईड नोट नाहीये का? जर तिला आधीपासून एवढा त्रास होता की फक्त सुसाईडच्या अगोदर तिने एक दोन तास ज्या हातावर लिहिलं तेवढीच फक्त सुसाईड नोट कसं काय कन्सिडर केली जाऊ शकते? या पोलिसांचं जे टॉर्चर होतं त्यामधून पण तिने सुसाईड केली आणि त्याचं तिने ऑलरेडी डीवायएसपींना वॉर्निंग दिली आहे की माझ्यासोबत असं झालं तर मी नक्कीच माझ्या जीवाचं बरे वाईट करून घेणार, तुम्ही जबाबदार आहे. तर मग हे सिरियसली का नाही घेतलं आणि मग ही सुसाईड नोट का नाही डिसाईड केली त्यांनी? आता आमची हीच मागणी, ही सुसाईड नोट कन्सिडर करून पोलीस कर्मचारी तिथलेच इन्व्हॉल्व आहेत.
चौकशी चौकशी समितीला दिलेलं पत्र
हो, खुलासा म्हणून की जी त्यांनी तक्रार केली होती तिच्या विरोधात, तर त्याच्यात मी काहीच चुकीचे नाही असं तिने सांगितले सर्व.
ती सहकार्य करत नाही अशी तक्रार उलट केली पोलीस लोक.
हिने जी एकोणीस जूनला जी कंप्लेंट केली आहे ना, तर त्याच्या अगेन्स्ट त्यांनीच उलट हिच्यावर इन्क्वायरी बसवली आणि त्या इन्क्वायरीचा तो खुलासा होता.
तिने तक्रार दिली होती, त्यामध्ये मेन्शन केलं होतं तिने पाटील, जायपत्रे आणि बदने या तीन पोलिसांची नावं होती की यांच्या विरोधात माझी तक्रार आहे.
आणि ते
ही तक्रार दिल्यानंतर त्यांनीच हिच्यावर उलट आरोप केले. त्या आरोपाचा त्यांनी खुलासामध्ये मागच्या जवळपास तीन महिन्यांपूर्वीपासून तिने त्यामध्ये मेन्शन केले, जून जुलै सगळ्या डेट्स नुसार की आरोपीच्या नावासहित किती वाजता आले, त्यांच्या बीपी पल्स वगैरे जे व्हायटल्सच्या मॉनिटरिंग आहेत त्या काय होत्या, मी कोणाला इन्फॉर्म केलं, इन्फॉर्म केल्यानंतर त्यांचा काय रिस्पॉन्ड आला, हे सर्व काही तिने मेन्शन केले त्यामध्ये
त्या आरोपींच्या नावासहित सर्व त्याच्यात हे केलेलं आहे.
टोटल लिहून
सगळं सर्व काही. आणि हे तिने मेन्शन सगळं जुलै नंतर केले, म्हणजे तिने मागचं सगळं आठवून तिला सगळं माहिती आहे. तिने स्वतः तिथे प्रेझेंट असताना प्रामाणिकपणे काम केले म्हणूनच तिला माहिती नाही की मी एक महिन्यापूर्वी पण मी काय काम केलं होतं.
अण्णा तिला संशय असल्यामुळे तिनं जेवढे बी पीएमचे रेकॉर्ड केले तेवढे
तिच्याकडे
तिच्या रूम मध्ये पूर्ण
पूर्ण ओशी
प्रत्येक
फाईल होती, पीएमसी
तिच्या रूम मध्ये एवढा घटना सापडला.
पीएमची ओसी आहे अवेलेबल
तिच्याकडे पुरावे होतं.
काल पे पोलीस लोकांनी ते रूमचा पंचनामा करताना ते जप्त केले.
की तिने किती पोस्टमॉर्टम केले,
घरी ठेवले होते एक ओशी, ते परस्पर काही हेराफेरी केली तर पुरावा आपल्याकडे असावा म्हणून.
कारण तिला माहित होतं की तिच्या विरोधात खूप काही तिथं रचलं जातंय म्हणून. पण तिने आम्हाला सांगितलं नाही, ती लढत राहिली एकटीच फक्त,
मोबाईल चालू.
कोणालाच बोलले
कोणालाच बोलली नाही.
हा, फक्त गेल्या वर्षी सांगितलं होतं की पोस्टमार्टमच्या दरम्यान दबाव येतो.
ती फक्त आम्हाला एवढंच सांगत होती की पोस्टमॉर्टम दरम्यान दबाव आहे, मला हॉस्पिटलमधून ड्युटी लावली जातीये.
आम्ही तिला असं म्हटलं गेल्या वर्षी बाबा चालूच असते प्रशासनाचं थोडंफार, काही होत नाही.
पण तिला नंतर परत विचारल्यावर म्हणायची की तक्रार केली आहे मी, होईल त्यातून. तिला असं होतं की तक्रार केल्यावर काहीतरी ऍक्शन घेतील, मला न्याय मिळेल, पण ते नाही देऊ शकले त्यामध्ये न्याय. आणि तिथेच तेच पोलीस कर्मचारी इन्व्हॉल्व असल्यामुळे तिथल्या पोलिसांवर आमचा जराही विश्वास नाही. आम्हाला आमची एकच मागणी आहे, आम्हाला एस I T हवी, ती फक्त तुम्हीच आम्हाला न्याय मिळवून देऊ शकता.
अण्णा तुम्ही एखाद्या भूमिकेमध्ये उतरल्यानंतर त्याचा पूर्ण छडा लावता, हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
एस I T
आणि आपल्या जिल्ह्यातले एक आमदार आणि सक्रिय आमदार, हा आम्हाला विश्वास आहे. तुम्ही न्याय मिळवून द्यावा अशी आमची विनंती आहे. आमचं लेकरू तर येणार नाही, पण कमीत कमी तिच्या आत्म्याला शांती लाभेल. आणि जे नराधम ह्याच्यात जे जे कोणी असतील, जे मुख्य आरोपी दोन आहेत आणि बाकीच्या ज्यांची समजा आहे त्यांना सजा झाली पाहिजे आणि या दोघांना तर फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
आज जे झालंय ते उद्या होईल कोणासोबत.
त्या लेकराने सहन केलं.
खूप सहन केलंय
स्टेटमेंट वाचलं मी पूर्ण तिचं.
सर. ती खुलासा जर एखाद्या हो आरटीआय मध्ये तिने विचारलंय, पण त्यामध्ये तिला काहीच सांगितलं नाही सर.
त्याने फॉलोअप सुद्धा घेतलेला आहे. काय झालं?
ती जर खुलासा चार पानांचा पूर्ण लिहू शकते तर फक्त सुसाईड नोटवर दोन नावं नाही ना, सगळे लोक इन्व्हॉल्व असल्याशिवाय एवढं जास्त तिने टोकाचं पाऊल उचलत नाही. कारण ती एवढी लढली आहे तर ती एवढ्या लवकर असं जीव संपू शकत नाही. त्यांनी तिच्याकडे कोणता ऑप्शनच उरू दिला नाही की तिला तिचं जीवनच संपवावं लागलं, असं घडलंय. त्यामुळे जे काय सगळ्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
आपल्याला पुरवणी स्टेटमेंट द्यावं लागेल.
हो.
घेऊ आपण.
हम्म, हे जे खुलासा आहे हे पुरवणी स्टेटमेंट मधून
ते आता प- परस्पर दुसरे काहीतरी वेगळेच प्रकार सुरू केले त्यांनी.
ते बचाव करण्यासाठी.
बचाव, हा, पण ते
नाही, ते पर्पजली वाटते, ते बोलताना जाणवत.
ते त्या पोराची बहीण काय पुण्याहून काय बोलते.
ते अगदी पोपटासारखं चालू आहे.
हं?
पोपटासारखं बोलत.
सगळं बचाव करण्यासाठी.
शिकवलेलं बोलतो.
शिकवून आपलं मोठं बोला म्हणजे हा, कोणाच तरी सल्ला घेऊन.
सल्ला घेऊन.
बचावासाठी चालू आहे त्यांचं.
हंड्रेड पर्सेंट विचार विनिमय करून एखाद्या वकिलाचा सल्ला घेऊन बोलल्यासारखं बोलतो. ते पण पाहिलं नाही. रात्री सरेंडर झाला वाटतं.
पण सरेंडर तो त्याच पोलीस स्टेशनला झालाय जिथे तो ऑलरेडी काम करतो. तिथे सगळे कर्मचारी त्याच्याच ओळखीचे आहेत.
सातारला झाला असेल.
नाही, फलटणलाच झाला ग्रामीण, नंतर पुन्हा गेला असेल समजा.
पण तिथल्या पोलिसांवर आमचा विश्वासच नाही. आमची आमची मागणी इथं एस I T
तिथल्या पोलीस बाहेरच अधिकारी नेमून
तुमची आम्हाला मदत हवी, यामध्ये तुम्ही आम्हाला न्याय मिळवून देऊ शकता यात.
I P S दर्जाचे स्वतः अधिकारी.
हो.
एस I T मध्ये सगळे महिला अं, ते पाहिजे.
Ladies I P S.
Ladies I P S सगळ्या कोटा.
बोलायला पाहिजे होतं.
आम्हाला जर एवढं बोलले असते यांना आपण
फक्त एवढं म्हटलं की दिवाळीनंतर मला सुट्टी, म्हणजे दिवाळीत सुट्ट्या नाही येत, दिवाळीनंतर येईल.
डॉक्टर लगेच दुसरीकडे कुठं बी होते.
हो, मी तिला म्हटलं होतं आणि आमचं बोलणं झालं होतं दोन दिवसापूर्वी घडण्याआधी.
नोव्हेंबरमध्ये already P G ला इकडे फॉर्म भरून म्हणलं P G ला ते
तिने काउन्सिलिंग बद्दल मला विचारलं होतं की सांग मला, ती मी ड्युटीमध्ये बिझी आहे, मी घरी होतो म्हणून. मी म्हटलं मी तुला सांगतो. आणि मी तिला का कास्ट सर्टिफिकेट लागेल काढण्यासाठी सांगितलं. तिच्या भावाला तिने सांगितलं की नवीन कास्ट सर्टिफिकेटसाठी दाखल करतो अर्ज. तो त्यांनी दाखल केला आणि दोन दिवसानंतर असं झालं. जी मुलगी मी पीजीला जाईल याचं स्वप्न बघतीये ती असं कसं करू शकते ना?
त्यांनी ते याचं काही फोटो हँगिंग उतरवताना
त्याचं आम्हाला
आम्हाला हे बघा, आम्ही
बोलले की व्हिडिओ केलाय. आम्हाला काही नाही.
आमचं मान्यच नाही त्यांचं.
आम्हाला नाही.
कोणतं तिने आत्महत्या केली हे आम्हाला मान्यच नाही. हा घातपात आहे.
आम्हाला त्यांनी स- आमच्या जायच्या अगोदरच ते
कारण आम्ही बघितलंच नाही तर आम्हाला काय माहिती?
त्यांनी आम्हाला आम्हाला त्यांनी कल्पना तरी द्यायला पाहिजे होती किंवा आम्हाला.
चला, असं काहीच म्हणले नाही.
आम्हाला त्यांनी रिक्वेस्ट करायला पाहिजे, विचारायला होतं की आम्ही करतोय,
जाईपर्यंत सोडायला नव्हतं
हा.
किंवा आम्हाला विचारलं पाहिजे होतं आम्ही करायला लागलो मग करावं का काढावं का खाली असं म्हणायला पाहिजे होतं.
तुम- काय थांबावं का?
तुम्ही सोडायलाच नव्हतं पाहिजे
हो.
अगोदर ते काढून गेले, घेऊन गेले
नातेवाईक येईपर्यंत.
आमच्या अगोदर
हॉस्पिटलमध्ये.
आमचं फक्त कुठं यायला लागलं.
आम्हाला फक्त फोन यायचा.
आम्हाला फक्त लोकेशन घेण्यासाठी त्यांचं कंटिन्युअस चालू होतं.
नेऊन ठेवली. त्या टायमाला आम्हाला त्यांनी अर्धा तास बाहेर
मग काय सांगताय ते पोलिसांनी ऑलरेडी तिथे लिहून पोलिसही हातावर लिहू शकतात.
सापडलं नाही काय नाही,
सुसाईड नोट जी ओरिजिनल सापडली असेल ती गायब करून त्यानंतर पोलिसांनी तिकडे आणलंय ना, पोलिसही लिहू शकतात. खरी सुसाईड नोट कोणती आहे मग? आणि जर ही नाही आहे तर मग आत्ताचा जो अर्ज खुलासा दिला त्यामध्ये पण तर तिने तक्रारीत मेन्शनच केलं की मी जीव देईल तर तुम्हीच जबाबदार आहे, मग ती पण तर सुसाईड नोटच झाली. सर्व आरोपींना सामील करून यात सर्वांनाच शिक्षा झाली पाहिजे.
ते डिवाइस बी घेतला पाहिजे. महाडिक आहे का?
महाडिक आहे, जायपत्रे आहे, साधे
कोणी
तुम्हाला डॉक्टर
पोलीस कॉन्स्टेबल सुद्धा तिला अरेरावी करायची बोलताना.
डीवायएसपी कडे माहितीचा अधिकारात त्यांनी
हो.
तर मी जे अर्ज दिलेला आहे, तक्रार अर्ज दिलेला आहे, त्याची काय चौकशी आहे?
तेरा ऑगस्टला तो अर्ज दिलाय सर, त्यावरही तिला काहीच त्यांनी सांगितलं नाही. ऑगस्ट
रिप्लाय मागितला त्याच्यावर उत्तर नाही परत.
पहिल्यांदा जुलैमध्ये,
पहिला हा जुलैमध्ये
एकोणीस जूनला दिला होता पहिला,
एकोणीस जूनला,
पुन्हा जुलैमध्ये दिला, पुन्हा एकोणीस तेरा ऑगस्टला दिला आणि पुन्हा एकोणीस ऑगस्टला.
तेरा ऑगस्टला आर टी I चा हे केला होता अर्ज.
तेरा ऑगस्ट.
हो आहे ना माझ्याकडे. तेरा ऑगस्टला आर टी आयचा अर्ज दिलाय तिने की माझ्यावर जी चौकशी झाली आहे त्याबद्दल काय आहे पोलिसांचं रिस्पॉन्स, त्याच्यावरही काहीच नाही.
तीस दिवसाच्या आत द्यायला पाहिजे.
हो, दोन महिने झाले त्याला.
देता येत नसेल तर नाही म्हणून सांगायला.
काहीच रिस्पॉन्डच केला नाही त्यांनी, दुर्लक्ष केलं तिच्या प्रत्येक तक्रारीकडे त्यांनी.
आणि तिथले जे डीवायएसपी होत्या त्या मॅडम म्हणल्या यांचं चालूच होतं तक्रारीचं.
हो, तिथे जे ऍडिशनल एस पी मॅडम होत्या ज्यांच्याशी आम्ही बोललो तर त्या बोलल्या की त्यांचं असं सरळ होतं की
ग्रामीण थोडंफार आम्ही म्हणजे चालूच असते प्रशासन.
Serious आम्ही घेतलं नाही त्यांचं तक्रार.
डॉक्टर संपदा मुंडे यांचं ग्रामीण पोलीस ठाण्याशी तक्रार कंटिन्युअसली सुरू होत्या. पण आम्हाला वाटलं, मग वाटलं म्हणजे काय, जर त्यांनी एवढा अर्ज केलाय त्यामध्ये सरळ मेन्शन करते तर तेव्हाच का नाही तुम्ही ऍक्शन घेतली? तुम्ही ऍक्शन नाही घेतली, तुम्ही त्या यंत्रणेत कशासाठी आहेत? न्याय मिळवून देण्यासाठीच आहात ना. तर मग तुम्ही ती ऍक्शन नाही घेतली तर मग काय उपयोग आहे तुमचा त्यामध्ये? तुम्ही यात समाविष्ट नाही का, काय कशावरून? तुम्हीच यामध्ये सहभागी आहात ना, त्यामुळेच तुम्ही घेत नाही ऍक्शन.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ती फक्त खोटे रिपोर्ट देत नव्हते,
तक्रार त्यामध्ये तीन पोलीस अधिकाऱ्यांची नाव आहे, त्यांच्या विरोधात ती तक्रार आहे.
त्यामुळे हा सगळा राडा झालेला आहे.
एक लांडगे, एक जाधव, दोन नावं आहेत. बहुतेक हे दोन्ही मुकादम बीड जिल्ह्यातले आहेत. त्या दोघांच्या बाबतीतलं चौकशी
हो,
स्टेटमेंट दिलेलं आहे. दोन जणांच्या बाबतीत फिट सर्टिफिकेट
त्याच्यामुळे ते बीड जिल्ह्याचा इश्यू जोडला त्यांनी.
फिट सर्टिफिकेट द्या. ते दोन मुकदम आहेत,
तुम्ही बीडचे असल्यामुळे तुम्ही आरोपी फिट देत नाही.
हम्म.
लांडगे आणि जाधव.
विचार ना मला सांगितलं, मी कामात थोडं जरा.
दोन नावं वाचलं ते.
पण डॉक्टर हे करू शकत नाहीत ना अण्णा, जे योग्य आहे तेच करणार ना. त्यांनी
हम्म.
डॉक्टर चुकीचा देऊच शकत नाही रिपोर्ट.
बीडचा संबंध जोडायची गरजच नाही त्या घटनेशी. मुकादम जरी जर बीडचे असले तरी ते अनफिट असतील तर फिट कशी देईल, किंवा फिट असतील तर अनफिट कशी देईल?
बोला.
मुळात तो चारशे वीसचा गुन्हा दाखल करता येत नाही आणि हे पर्पजली दाखल.
किंमत किती तुझी? हम्म.
आता हे त्यांचं बी पी दोनशे एकशे दहा असा
हो
कस कसा फिट देता येईल ना एवढा असल्यावर?
होता त्यावेळेस ते म्हणले की मी फिट देणार नाही, सकाळी नऊ वाजता या, दहा वाजता या, मी तो बी पी खाली
हा
हम्म.
हा
आल्याच्या नंतर मी तुमचं हे करते असं त्यांनी सांगितलं.
ठीक.
एकोणीस सहालाच त्यांनी अर्ज दिलेला आहे.
हो हो
माहितीचा अधिकार आहे त्याच दिवशी
हो माहिती अधिकार ऑगस्टमध्ये दिला.
त्यामध्ये तिने सरळ सरळ मेन्शन केलंय का फेब्रुवारीपासून पोलीस कर्मचारी ह्यांचा मानसिक त्रास सहन करत आहे, त्यातून अनुचित घडले तर यास पोलीस प्रशासन जबाबदार राहील असे मी लिहून देत आहे.
आहे माझ्याकडे, तुम्हीच रात्री पी डी एफ दिली.
हो, पाठवलं.
तिला असं हिनवलं पण जात होतं ना, जसं बघा मॅडम तुमचे बीडचे आरोपी, बघा मॅडम बीडचे लोक कसे गुन्हे करत आहेत, बघा मॅडम बीडचे बीडचे मुंडे कसे आहेत, असं म्हणून तिला हिनवलं जात होतं कंटिन्युअसली.
मुंडे आडनावाला धरून.
नाही, तसं म्हणून नाही, तसं नाही, आडनावाचा काय संबंध नाही.
तसं नव्हतं, आडनावाला धरून म्हणून नाही, बीडचे आहेत म्हणूनच हिनवलं जात होतं.
फक्त ते मुकदम बीडचे आणि हिना रिपोर्ट ते बीडचे धरून हे केलं.
हा, बीडचे आहेत ते म्हणून हिनवलं जात होतं.
तिच्या मुकदमाची बाजू घेतली पण ती काय चुकीची बाजू.
हा, पण ते आरोपी होते ना, ती कुठली असती तरी पण समजा
आरोपी
नाही, पण ते
जे हे असते.
हम्म.
फिट मध्ये नाहीत ना.
हा, फिटलेच नव्हते.
मेडिकलची जी अवस्था आहे तीच द्यावं लागेल ना तिला.
हम्म.
तिनं थोडंही बीडचे म्हणून ती बाजू घेतली.
पण ते पोलिसांचा हेतू काय?
हो, तेच तर.
अनफिट असताना फिट द्या असं कसं बोलू शकता?
हम्म.
आणि हा निर्णय फक्त ऑन ड्युटी डॉक्टरचाच आहे ना, ते तिने मेन्शन केले,
ऑन ड्युटी डॉक्टर
हम्म.
हा निर्णय फक्त ऑन ड्युटी डॉक्टरचा आहे.
मेन्शन केलं, समजा त्याने फिट दिलं आणि दुर्दैवानं त्याचं जर पोलीस स्टेशनमध्ये काही झालं, त्याची जबाबदारी संपदावर आली.
हो, डॉक्टरच फेक सर्टिफिकेट इश्यू करणं क्राईम आहे ना, एक तिची डिग्री जाऊ शकते त्यामध्ये.
डिग्री काय हो, आरोपी होईल ना उद्या.
हो
आरोपी होईल.
तिने पाच वेळा सहा वेळा तो वाक्य वापरलं ऑन ड्युटी ऑन ड्युटी.
हो, तो बदने पण जो आहे तो हॉस्पिटलमध्ये येऊन जो प्रशासनाचा मेन आहे तिथे, हा चेअरवरती बसून यांना शिवीगाळ करायचा, यांना अपशब्द वापरून बोलायचा, धमक्या द्यायचा, मग हे कितपत योग्य आहे?
चेअरवरती बस, ॲरोगन्सी
हम्म. आणि ते धुमाळ तर त्याला काही या घटनेची गांभीर्यच नाही असं बोलतो.
गांभीर्य नाही त्यांना.
काहीच म्हणजे आमच्याकडनं हेच नव्हतं.
ज्या पद्धतीचा बोलतोय मी बाईट पाहिला तो, म्हणजे त्याच्या त्याला कसलाच काही गंध वास
हो
हम्म.
नाही. एवढी
नाही,
हो, काहीच नाही.
मोठी घटना घडली, तो तिथला पोलीस म्हणजे
तिथेही सकाळी आल्यानंतर काहीच नाही.
मेडिकल
आरोग्य मेडिकल
एम एस, हा मेडिकल superintendent आहे.
सुपरिटेंडेंट एम S
ऑफिसर आहे, तिथे तिथं घटना घडली, एक लेकरू गेलं, तो मला काय माहित नाही, चौकशी समिती समोर दिला, चौकशी समिती समोर अहवाल दिला, त्याची एक प्रत त्याला नाही दिली, शंभर टक्के आली असेल.
हो, दिली असणार ना. हो, मग
त्यांनी काय केलं आणि चौकशी समितीच्या समोर गेलं, एवढ्या गंभीर बाबी त्यांनी समोर केल्या. त्या चौकशी समितीने तिथल्या सी एसने तिथल्या एस पीला कळवायला पाहिजे की असं असं स्टेटमेंट
हो, काहीच नाही, ऍक्शनच घेतली नाही ना यावरती.
हे काय एखाद्या गुरामागल्या माणसाचं स्टेटमेंट आहे.
बरोबर.
चालतंय, आपण हे करू,
एस I टीची मागणी करू.
नाही लेडी अधिकारी असायची, तुम्हाला पण तिथे लवकरात लवकर
हो हो,
आमची भेट घालून
हो, लवकरात लवकर
तुम्ही आम्हाला न्याय देता, आमच्या तुमच्याकडून अपेक्षा आहेत, तुम्ही नक्की.
जाऊन मंगळवार बुधवारी वेळ घेऊन कुटुंबाचं ऐकून सगळ्या.
तिथपर्यंत ऍक्शन घ्या, कारण हे घटना जी हे जर दबले माझ्यासमोर, हे जर डिलीट केले तर आणखी दुसरे एखादी संपदा होईल, तिसरी. एवढ्या आमच्या लोकांनी लेकरं बाळ शिकवायचे, ते सगळं कुटुंबाच्या आशा आकांक्षा सगळं धुळीस मिळायचं धंदा आहे एका दिवसात.
एकटीच होती सर. हे आमच्या भाव दोन मुली आहेत हा, पण शिकलेली चांगली आहे एक थोडकी होती. ते लहान
तिथं.
हे दोघं शेती शेती करतात. हा शिकतोय सध्या बी एस सी कॉम्प्युटर. तुमच्याशी बोलायचं. बाकीचे थांबा.
बाकी.